पूजा करताना तरी मला नको टोमणे देऊ.
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम टकाटक असाल. मी तेजू तुमचा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप मनापासून अगदी स्वागत करते आणि आपला जो आजचा व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर मंडळी, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. गुरुवार कधी संपले ना ते समजलंच नाही, म्हणजे 4 गुरुवार या महिन्यामध्ये होते, पण खरंच कळालंच नाही की गुरुवार कधी संपले ते. दिवसाची रात्र कधी होते ना ते आजकाल समजतच नाही. तर आता ना माझी आंघोळ वगैरे होऊन मी फ्रेश वगैरे झाले आणि आता त्यानंतर ना मी इथे रांगोळी काढायला आले बाहेर, कारण की आज बाहेर म्हणजे खाली पण मला रांगोळी काढायची आहे. म्हणजे खालची जी आमची एक पायरी आहे ना तिथे पण रांगोळी काढायचा विचार आहे, म्हणून म्हटलं सिंपल सोबर रांगोळी काढूया. आता माझ्याकडे ना ती चाळण असते ना एका छोटी अशी म्हणजे रांगोळी काढायची, ती माझी आहे पण ती ना मला वेळेवर मिळतच नाही आहे, म्हणून मग मी अशी गाळणी जी चहाची आहे ना माझी जुनी ती घेतली आणि त्याने म्हटलं आपण असं पिवळा असा गालीचा अंथरूया, म्हणजे गालीची रांगोळी असते ना त्याप्रकारे अशी सरळ लाईनमध्ये मी पिवळ्या रंगाची अशी रांगोळी अंथरली, म्हणजे गाळून घेतली गाळणीमध्ये आणि असा हाताच्या साहाय्याने त्याला शेप दिला, म्हणजे सरळ दिसायला पाहिजे म्हणून असा हाताने त्याला थोडासा आकार दिला सरळ असा. आणि त्यानंतर ना ह्याच्यावर असं मध्ये असा लाल कलरचं स्वस्तिक काढते. पिवळ्या कलरवर लाल कलर ना इतका उठून दिसतो ना, खरंच सांगते छान वाटतं असा, म्हणजे अशी जर रांगोळीची डिझाईन काढली ना, कारण मी नेहमी काढत असते, आजकाल मी अशीच रांगोळी काढते. पहिलं तुम्ही जर माझे डेली जर व्हिडिओ बघत असाल ना तर तुम्हाला माहीत असेल की मी रोज संध्याकाळी दारासमोर अशी रांगोळी काढते, पण आजकाल मी ही डिझाईन जास्त म्हणजे फॉलो करते, कारण फटाफटसुद्धा होते, टाईम पण लागत नाही आणि दिसायला पण छान दिसते. मग आता मी अशा प्रकारे ना मध्ये स्वस्तिक काढून साईडला असे डॉट काढते, जे आपले भरपूर असे उंच उंच डोंगरासारखे डॉट असतात ना ते काढते आणि साईडला अशा लाईन मारल्या. आता एकदम खालच्या पायरीवर सुद्धा रांगोळी काढून घेते. इथे म्हटलं काहीतरी वेगळं काढूया म्हणून म्हटलं निळा कलर घेतला. निळ्या कलरची अशीच सरळ अशी गालीच्या अंतरला आणि त्याच्यावर अशीच डिझाईन काढली गुलाबी कलरच्या कलरने. फक्त डॉट डॉटच काढले आणि त्याच्यानंतर त्याला चकलीचा आकार दिला. जो आपला चकलीची जी डिझाईन असते ना ती त्या डॉटने बनवली आणि अशीच डिझाईन छोटीशी अशी काढली फटाफट, कारण घाई खूप होती. अजून पुढची जी कामं आहेत ना ती आटपायची होती, म्हणून म्हटलं रांगोळीकडे जास्त लक्ष न देता आपण बाकीच्या कामांकडे जास्त लक्ष देऊया. आणि विहानची लुडबुड तर मध्ये असतेच, तुम्हाला माहिती आहे. बरं, तर आता रांगोळी वगैरे काढून झाली. आता ना देवांची जी भांडी आहेत ती घासून घेते, कारण आपल्याला पूजा करायची आहे म्हटल्यावर भांडी तर व्यवस्थित घासली पाहिजे चकाचक एकदम. मग माझ्याकडे पितांबरी होती तर पितांबरीने घासते.
तर मी ना नेहमी पितांबरी घरीच बनवते, पण ना यावेळेला मी विकत आणली होती. म्हटलं हे पॅकेट संपलं की नवीन बनवेन. एकदम सोपी आहे घरी बनवायला. आणि ना मी नोटीस केलं की ह्या पितांबरीने ना हाताला थोडासा प्रॉब्लेम होतो, म्हणजे हात ना ड्राय पडत आहेत भरपूर. तर आता नेक्स्ट टाईम मी घरीच पण पुन्हा बनवेन. यावेळेस फक्त मी आणली होती बाहेरून, पण आता परत नाही आणणार असा विचार केला मी. भांडी वगैरे घासून झाली आणि मी फांद्या घेऊन आले बाहेरून, फुलं झाडांच्या अशा, म्हणजे आपल्याला 5 डहाळ्या लागतात नाही का त्या, आंब्याची पानं आणि फुलं घेऊन आले. आणि मी ना ती धुवून घेणार आहे थोडीशी, कारण कशी बाहेर असतात आणि त्याच्यावर धूळ वगैरे असते, म्हणून म्हटलं स्वच्छ धुवून घेऊया. आणि बाजारातून जी वेणी वगैरे आणलेली तिला पण पाणी शिंपडलं, कारण कसं कोणाचा पण हात वगैरे लागतो कसा पण, मग म्हटलं तसं नको असायला, म्हणून म्हटलं सगळं व्यवस्थित स्वच्छ करून घेऊया. तर आता बाहेरची तयारी जी आहे ती झालेली आहे. आता पूजा करायला घेते, म्हणजे मांडणी करायला घेते. तर पाटाच्या खाली आहे ना मी रांगोळी वगैरे मस्त काढली होती, ते काही शूट नाही केलं, कारण की जर सर्वच दाखवत राहिले ना तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होऊन जाईल. आणि आज काय मी पूजा विधी वगैरे दाखवणार नाही, आजचं माझं डेली जे रुटीन आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता मी ना पूजा करून घेते. तर पूजा करताना जे असं समई वगैरे आहे ते अगोदर ना जोडायला लागतात, कारण आपण घासलेले आहेत ना त्यासाठी. आणि इथे बबडू बघा मध्ये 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 येतो, त्याला आहे ना मी ॲक्च्युली खेळायला पाहिजे होती. तो बोलतोय मम्मी खेळायला चल, खेळायला चल, पण मी त्याला सांगत होते की बाबा बाबू मी बाप्पा करते तर तू पण साईडला बस, पण तो काय बसेना, तो म्हणतोय मम्मी तू खेळायला चल.
तर मंडळी माझी ना मांडणी करून झाले, इथे बघू शकता सर्व मांडणी वगैरे करून घेतली. आता ना पूजा करून घेते, चेंज करते, साडी वगैरे नेसते, कारण आता बायका वगैरे येतील, म्हणजे आता बघू कोण कोण येते ते, कारण दारावरून जो जाईल ना त्यांना मी बोलवणार आहे हळदी कुंकूला. मग बघूया, 5 लागतात, आपण 5 हळदी कुंकूला बायका बघूया कोण येते ते. आणि शेजारी ज्या आहेत ना काकी, त्यांना मी सांगितले, त्यांच्या इथल्या तिघी जणी येणारच आहेत, बाकी 2 बघूया. तर आता मी मस्त तयार होते आणि त्याच्यानंतर पूजा करून घेते आणि त्यानंतर अजून आपण काय काय करणार आहोत ते बघूया. असेच ना कनेक्ट राहा.
तर मंडळी मी झालेली आहे तयार आणि इथे मी पूजा करायला बसलेली आहे. पूजा करायला बसल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरेच्चा, आपण ना पाटासमोर अशी रांगोळी काढलीच नाही आणि आता तर मी साडी नेसले त्याच्यामुळे मला रांगोळी काढायला पॉसिबलच होणार नाही, कारण साडी सांभाळता सांभाळता मला नाकी नऊ येतात आणि ते साडी वेअर करून रांगोळी वगैरे काढणं तर माझ्यासाठी अशक्य गोष्ट आहे. त्यामुळे म्हटलं ठीक आहे असून दे, पाटाच्या खाली तर आपण काढलेले आहेच, पण दरवेळेला मी साईडला काढते. आता 3 मागचे गुरुवार गेले ना, मस्त पाटाच्या साईडला असं सजवलेलं असतं. आणि हा शेवटचा गुरुवार माझा असा झाला की नेमकी शेवटच्या गुरुवारी रांगोळीच साईडला काढली नाही. पण ठीक आहे, होतं असं कधी कधी. शेवटी काय, आपण जी गोष्ट करतोय ना ती श्रद्धेने आणि मनाने केली पाहिजे. करायची म्हणून केली की त्याला काहीच अर्थ लागत नाही. फक्त आपण जी गोष्ट करतोय ना ती अशी प्रेमाने केली ना, मग ती कशी पण करा, ती ना सफल होतेच होते.
माझं ना मंडळी नेहमीच आहे, म्हणजे मी कधीही पूजा करावी की कधीही देवासमोर असे हात जोडला ना तरी मला ना असं म्हणजे काय मागायची वगैरे कधी इच्छा होतच नाही. म्हणजे असं आपण नाही का देवासमोर म्हणजे जातो आणि असं काहीतरी मागतो, तर तसं माझं कधीच होत नाही. म्हणजे मला काही आठवेच ना होतं की काय मागायचं असं होतं. कदाचित देवाने मला सगळं दिले असं मला वाटतं, की मी समाधानी आहे असं मला वाटतं. म्हणून मी कधीच ना देवासमोर उभं मला असं आठवतच नाही की मी असं कधी देवासमोर काय मागितलेलं आहे. मला माहिती आहे ही चांगली गोष्ट आहे. माणसाने नेहमी समाधानी राहिलं पाहिजे. आपल्याकडे जे आहे, जेवढं आहे त्याच्यामध्ये समाधानी राहिलं ना तर माणूस ना खुश राहतो नेहमी आणि न मागतासुद्धा आपल्याला बरंच काही ना मिळून जातं. तर आमच्या ना शेजारीच आता घराचं काम चालू केलेलं आहे. म्हणजे तिथे आता कोण नसतं, कामगार येतात. पण योगायोगाने ना आज या ताईसुद्धा आल्या होत्या, म्हणजे काम आपलं किती झालेलं आहे घराचं ते बघायला. तर मग मी त्यांनासुद्धा बोलावलं, म्हणजे नशिबानेच मिळाल्या मला त्या. आणि त्या पण प्रेमाने आल्या घरामध्ये आणि मी त्यांना हळदी कुंकू केलं.
तर मंडळी हळदी कुंकू एकीकडे चालूच आहे. एक बघू आता एकच लेडीज आली होती, म्हणजे ती समोर साईडला जागा आहे ना त्यांची, ती लोकं आली होती, मग त्यांना मी बोलून घेतलं. आता बघू कोण कोण येते कसं काय ते, किंवा जर समोरून कोण गेलं ना तर मी त्यांना बोलवीनच. त्याचबरोबर ना मी आता गाजरचा हलवा करायला घेते, कारण की स्वीट काहीतरी करायचं होतं आणि गाजरचा सीझन म्हटलं येऊन निघून जाईल, तरी पण आपण काय हलवा काय बनवणार नाही. त्यासाठी म्हणून मग मी आज सांगितलं विकीला की म्हणजे कालच सांगितलं गाजर घेऊन या, आपण हलवा बनवूया. मग आज स्वीट म्हणून गाजरचा हलवा बनवते, त्याचबरोबर बिरड्याची भाजी, डाळ भात, पापड लोणचं, चपाती हा आजचा मेनू असणार आहे. आता ते पण करायचंय म्हणून आता फटाफट ना बाकीची पण तयारी करून घेते. म्हणजे जी आता बिरडं सोलायचं आहे, गाजर किसायचं आहे, त्या गोष्टी करून घेते.
तर बबडू ना तिकडे खेळतोय. मी अशी खिडकी उघडली ना की मला तो दिसतो काय करतोय, तर त्याच्यामुळे मला काय टेन्शन लागत नाही. खिडकीतून त्याला बघत राहते आणि माझं मी काम आहे ते करत राहते. हे नेहमीच आहे माझं. तर मी सगळ्यात आधी आहे ना गाजर शिजायला ठेवणार आहे, म्हणून त्यासाठी मी अगोदर गाजर किसून घेते आणि त्याच्यानंतर मग बिरडं वगैरे सगळ्या गोष्टी सोलून घेते. खूप घाई होणार आहे कारण माझी, कारण दुसरं लेडीज कोण नाही, त्याच्यामुळे माझी खूप धावपळ होते. कारण जर दुसरं कोण लेडीज वगैरे असेल ना तर मग त्यातल्या त्यात थोडीशी हेल्प होऊन जाते आपल्याला. साईडला पसारा आहे थोडासा, तर आता तो नंतर आवरेल. अगोदर ना हे करून घेते, गाजर किसून घेते. आणि हो, गाजर किसताना आहे ना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, अगोदर गाजर जो आहे तो सोलून घ्यायचा. कधी कधी ना असं कचकच कचकच लागते आपल्याला गाजरचा हलवा खाताना, तर ते का लागते कारण आपण ना गाजर ना सोलून घेतलेला नसतो. कारण मी एकदा तसं केलेली चुकी आणि त्याच्यानंतर पूर्ण गाजरचा हलवा वेस्ट गेला. म्हणजे असं ना कचकच कचकच असं म्हणजे असं दगड काहीतरी मध्येच येते असं वाटतं. त्यामुळे मी तेव्हापासून मी ठरवलं म्हणजे की असं कधीच नाही घ्यायचं, गाजर सोलून मग किसायचं आणि त्याच्यानंतर ते शिजवायचे. तर आता मी गाजर पहिली सोलते आणि त्याच्यानंतर किसून त्याला शिजत ठेवते. मंडळी मी आहे ना कुकरमध्ये शिजवणार आहे अगोदर, म्हणजे पटकन शिजेल गाजर. टोपामध्ये शिजवलं की टाइमपास होतो, त्यापेक्षा आपलं कुकरमध्ये लावलं, 3-4 शिट्ट्या घेतल्या की झालं काम. तर आता मी कुकरमध्ये आपला जो हलवा आहे तो शिजवून घेते पटापट.
तर गाजरचा हलवा बनवण्यासाठी आहे ना मी इथे 3 चमचा भरून ना तूप टाकते, साजूक तूप. आणि त्यानंतर आपण जो किसलेला गाजर आहे ना तो मला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. गाजर जो आहे ना तो तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे कसं तुपाचा जो फ्लेवर आहे ना तो पूर्ण गाजरामध्ये उतरला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे गाजर त्याच्यामध्ये. आणि आपल्याला थोडंसं दूध टाकायचं आहे आणि झाकण लावून घ्यायचं आहे. आता दूध जे टाकलं ना ते माझ्याकडून ना चुकून व्हिडिओ शूटच झाला नाही, पण तुम्ही दूध टाका थोडंसं.
तर मंडळी कुकरच्या शिट्ट्या होत्या तोपर्यंत मी माझं बिरडं आहे ना ते सोलून घेते. बाहेरच बसते, बबडू पण बाहेर आहे, म्हटलं त्याच्याजवळच बसूया, तर तोपर्यंत माझं बिरडं पण सोलून घेते.
बिरडं सोलायला बाहेर बसलेले ना तेव्हा मला दिसलं की आमचं म्हणजे एक घर सोडून दुसरीकडे पण काम चालू आहे घराचं. तर तिथे सुद्धा एक लेडीज आली होती, म्हणजे त्यांचीच कोणतरी असेल, तर ते बघायला आल्या होत्या घराचं काम किती झालंय ते. तर त्यांना सुद्धा मी ना हळदी कुंकूला बोलवलं. म्हणजे बघा मला देवीने आज मला बरोबर म्हणजे मला हवं होतं ते दिलं. मी विचार केलेला की माझ्याकडे हळदी कुंकूला कोण येईल, पण मला बरोबर म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या अगदी.
जसं की मगाशी तुम्हाला मी म्हणाले की जे काही आपण करतोय ते प्रेमाने श्रद्धेने केलं ना की ती गोष्ट सफल होतेच होते. आपण अगोदरच विचार केला ना की यार कसं होईल, काय होईल, मग त्या विचारात आपण ती गोष्ट करतच नाही. मग तसं करू नका. जर आपण प्रेमाने केलंय ना तर बरोबर ती गोष्ट पूर्ण होते, जसं की माझी झाली. तर तुम्ही बघू शकता आता या दोन लेडीज ज्या आहेत त्या आल्या आणि ज्या आमच्या शेजारच्या तिघीजणी आहेत त्या येणार होत्याच, म्हणजे माझ्या 5 सुवासिनी पूर्ण झाल्या.
तर मंडळी तुम्ही बघू शकता आपला जो गाजर आहे ना तो पूर्णपणे मस्त असा शिजलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये दूध आणि साखर टाकायची आहे. टाकणार आहे दूध. आता एक ग्लास भरून मी दूध टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथे मी अर्धा किलो गाजर घेतले होते, त्यासाठी मी एक ग्लास आणि थोडासा अजून दूध टाकणार आहे. आणि हे आहे ना व्यवस्थित आटवून घ्यायचं आपल्याला. साखर पण टाकून घेते मी याच्यात. तुम्हाला साखर टाकायची आहे, माझ्या अंदाजे मी साखर टाकून देते. जास्त गोड मला नाही जमत, त्याच्यामुळे मी जास्त गोड नाही करत आहे. समज तुमचा 2 वाटी गाजर किसून झालेला असेल तर तुम्हाला 1 वाटी साखर टाकायची किंवा 1 वाटीपेक्षा थोडीशी कमी टाकू शकता तुम्हाला जर गोड कमी आवडत असेल तर. तर इथे मी अंदाजे सगळं टाकलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मंद फ्लेमवर शिजवायचं आहे. मी इथे झाकण असं उलटं ठेवते वाटल्यास, मंद फ्लेम ठेवलेली आहे मी. आणि ह्याला ना मध्ये मध्ये हलवायचं आहे आपल्याला आणि हे आपल्याला बेसिकली आटवायचं आहे. जसा आपला हलवा असतो त्याची कन्सिस्टन्सी तशी झाली पाहिजे तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे.
गाजरचा हलवा करायला घेतला आणि त्यानंतर ना आमच्या शेजारच्या ज्या 3 लेडीज होत्या त्या पण आल्या. मग त्यांचं पण ना हल्दी कुंकू मी करून घेतलं छान असं.
तुम्ही बघू शकता इथे आपला हलवा जो आहे ना तो पूर्ण असा सुकत म्हणजे सुकलाय तो. आता तुम्ही ह्याच्यामध्ये ना वेलची पावडर वगैरे टाकू शकता, मी नाही टाकणार आहे वेलची पावडर. मी इथे ना काजू आणि बदाम जे आहेत ते क्रश केलेत असे खलबत्त्यामध्ये थोडेसे, तर ते टाकून देते. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. इथे आपला हलवा जो आहे ना तो रेडी आहे खायसाठी.
याला काय झालं का? हा कशाला रडतोय?
त्याला मॅगी पाहिजे.
हा.
म्हणजे आता त्याला पाहिजे मॅगी.
मॅगी पाहिजे का? पाहिजे माया? हं? का पाहिजे? हा.
टाइम आहे का मायाचा? तर मंडळी, इथे गरम गरम चपाती झालेली आहे रेडी. इथे झालेली आहे बिरड्याची भाजी, झालेली नाही, होत आहे हळूहळू, आणि भात. तर जेवण ऑलमोस्ट झाले. आता इथं बघा, हा जो पसारा आहे तो सगळा उरकून घेते. जाम पसारा केलाय मी, तो सगळा पसारा आवरून घेते, नंतर नैवेद्य दाखवते, नंतर जेवून घेतो सोबत. ओ, तुम्ही पाया पडलात का? नमस्कार करू, नमस्कार. धनी आमचे आता नमस्कार करायला लागलेत. अरे, पंखा चालू केला ना म्हणून ते विजलं रे.
पेटवतो ना.
पंखा बंद करते तो.
थांब, नको, राहू दे, राहू दे, थांब. पेटवतो.
राहणारच नाही ना पण.
पेटवतो मी बरं, थांब. ओ, हे दे.
काय देऊ?
माचीस दे. हे असे इथं टाकले सगळे माचीसचं हे कचरा बिचरा. कोणी टाकले?
इथं कोण आहे दुसरं? मी एकटीच आहे ना.
माचीस घे ना.
काय असतंय?
तुझ्या वस्तू भेटतात का बोललो कुठं?
अरे, पूजा करताना तरी मला नको टोमणे देऊ.
फॅन बंद कर जरा 2 मिनिटं.
आता बघा, मी आता फॅन बंद करतो तर नको करू, मी लावतो बरोबर. म्हणून बायकोचं कधीतरी ऐकायचं असतं. चांगली बुद्धी दे देवी माता, देवी माता, इसको कुछ नहीं आता.
<laughs>
<laughs> आता शेवट, आता आता परत नाही, आता पुढल्या वर्षी लास्ट. तर मंडळी, तिकडे आमच्या देवांच्या इथे मी नैवेद्य दाखवलंय. आता इथे देवीला नैवेद्य, असे दोन नैवेद्य मी नेहमी दाखवते. तर जास्त काही बनवायला मिळालं नाही. बिरड्याची भाजीच बनवली, हलवा आणि डाळ दुपारी बनवलेली म्हणून मी इथे नाही ठेवली नैवेद्य. म्हणजे आता आम्हाला खायला डाळ आहे, मग ह्याचाच रसा मी इथे ठेवला, लोणचं आणि पापड बस. आता मी नैवेद्य दाखवते आणि आम्ही पण आता जेवून घेऊ.
तर मंडळी, असा होता आजचा आपला व्हिडिओ. सकाळपासून जेवढं शूट करता आलं ना तेवढं मी केलं, कारण धावपळ खूप जास्त असते, म्हणजे प्रत्येक गोष्ट काही शूट करता येत नाही. म्हणजे जेवढं जेवढं जमतं तेवढं मी करते, कारण घरामध्ये दुसरं कोण नसतं, मला एकटीला सगळं करायला लागतं. तर मग आता नैवेद्य दाखवलाय, आता आम्ही जेवून घेऊ, बस एवढंच. आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की ना कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला ना अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. बाय बाय. बाय कर बेवड्या, बाय कर. तो बाय करल म्हणजे झाला. बाय.